दहिगाव गावंडे येथील भवानी मातेच्या मंदिरात काल संध्याकाळी आढळला कोब्रा साप. पंचक्रोशीमध्ये चर्चेत असलेल्या दहिगाव गावंडे येथील भवानी माता मंदिरामध्ये तेथील पुजारी व भक्तांना सोळा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता एक मोठा साप दिसून आला. या सापाला पाहता सर्व भयभीत झाले. सापाला पाहण्याकरता तेथे गर्दी जमली व वेळेचा विलंब न करता रोशन आमटे, मंगेश भानुबाकोडे आणि संस्थांचे अध्यक्ष बंडू गावंडे यांनी तात्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थांचे सर्पमित्र कुमार सदाशिव यांच्याशी संपर्क साधला. वेळेचा विलंब न करता सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव यांनी घटनास्थळ गाठले. मंदिरामध्ये पाहणी केली असता अथक परिश्रमानंतर मोठा कोब्रा साप सर्पमित्रांनी सुरक्षित पकडले व जंगलात सोडून देण्यात येणारा हा साप साडेचार फूट लांब व अत्यंत विषारी जातीचा होता. उष्णतेमुळे आक्रमक झाला होता अशी संपूर्ण माहिती भक्तांना व गावकऱ्यांना दिली. या गावकऱ्यांनी सुद्धा सर्पमित्रांचे आभार मानले. तर कारण सर्व निवडणूक कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत. जात पात पक्ष विपक्ष विचार न करता सोबतच ऊन वारा पाऊस थंडी याची पर्वा न करता ते सामान्य जनतेच्या सेवेसाठी धावून जातात. यामुळे सर्पमित्र यांचे ग्रामस्थांनी कौतुक केले. तरी कुठेही साप व जखमी वन्यजीव पशुपक्षी आढळल्यास तत्काळ वनविभागाशी संपर्क साधावा किंवा पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र कुमार सदाशिव यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.